श्री स्वामी समर्थ. आला आहेस, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघ, आज तुझी अर्ध्या तासामध्ये इच्छा पूर्ण होणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ माझा संपूर्ण बघ, कारण मी यामध्ये असे काही वाक्य म्हणलो आहे, माझ्या मनातील विचार यामध्ये सांगितलो आहे, जे की तुझ्या जीवनाला खूप काही नीट करू शकतात. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघ आणि हो, ते लक्षात ठेवा, मी जे काही सांगतो त्याआधी तुझी जे काही इच्छा आहे एकदा मनात धर आणि बघ, पुन्हा चमत्कार तू स्वतःच करशील, यामध्ये कोणता चमत्कार नाही होणार. व्हिडिओ संपूर्ण पाहण्या अगोदर तुझी एक इच्छा मनात ठेव आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे 4 वेळा आणि 4दा 1111 असा नंबर लिह आणि पुढे बघ माझे काय विचार आहेत. चल तर व्हिडिओ आजचा आपण हा सुरू करूया आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नको. चल तर सुरू करूया आज माझे म्हणणं ऐकून घे शेवटपर्यंत. हे बघ, मूर्ख असतील ते लोक कोणते, तू यातला नाहीस ना, संपूर्ण बघ, तू तर नाहीस ना यामधला. मूर्ख असतील ती लोक जे आहेत त्यामध्ये समाधान मानून घेतात. हे तू तसं काही समजू नको रे, जे की समाधान माणूस असावा नसावा हे तुझे म्हणणे, पण माझे मन ऐक काय म्हणतो मी. अरे तुझी तू असतील का मूर्ख जे की आहेत त्यामध्ये समाधान मानून घेतात. अरे मी तुला देखील बळ दिलं आहे, कर ना तुझ्या हिमतीने तुझे स्वप्न पूर्ण. तुझ्यामध्ये देखील असतील प्राण आहेतच, मी आहे तुझ्या पाठीशी. हे बघ, तुझी परिस्थिती पाहून तू एकच लक्षात घे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुझ्याच अंगावर अशी परिस्थिती टाकलो आहे, कारण तू पुढील जीवनामध्ये यशस्वी करून दाखवणार आहेस. अरे तसं नाही रे, बसून काही नाही होणार, असेच होणार नाही, काही नाही होणार. तुझ्यामध्ये जर कष्ट करायची शक्ती असेल, तू कष्ट जेवढे करशील, आणि कष्टच नाही हा, बुद्धी देखील यामध्ये वापरावी लागणार. त्यामध्ये जर तू एवढे करशील कष्ट आणि बुद्धी वापरशील तर तू आहे त्यामध्ये समाधान मानून घेऊ नकोस. हे बघ, समाधान मानून घेणे ही खूप चांगली गोष्ट आहे, समाधान मानून घेणे, पण परिस्थिती अगदी बिकट चालू आहे, मग कशाला समाधान मानून घेतो? कष्ट कर ना, कष्ट करायची जर तुझ्यात हिंमत असेल तर आहे त्यामध्ये समाधान मानून घेऊ नको, हे माझे मत आहे. बाकी तूच तुझा निर्णय तू ठरव. आणि हा, कष्ट करत असशील तर मी भक्कमपणे तुझ्या पाठीशी उभा आहे, ही विसरू नको. धन्यवाद, भेटूया असंच. श्री स्वामी समर्थ.